आमदार गोपीचंद पडळकर यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार जाहीर. जतसह जिल्ह्यात आनंदोत्सव, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते गौरव. भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे सदस्य आमदार गोपीचंद पडळकर यांना दोन हजार तेवीस ते चोवीस या सालाकरता संसदेचा उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार जाहीर झालाय. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत मंगळवारी पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आलाय. राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे सन दोन हजार तेवीस ते चोवीस करता महाराष्ट्र विधान परिषदेच्या उत्कृष्ट संसदपटू पुरस्कारासाठी गोपीचंद पडळकर यांची निवड झाली आहे. राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे हा पुरस्कार दिला जातो. कुटुंबातून कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सर्वसामान्य नागरिकांना राजकारणाच्या माध्यमातून न्याय देण्याच्या हेतूने प्रेरित होऊन त्यांनी राजकारणात प्रवेश केला. सुरुवातीच्या काळात प्रस्थापित नेत्यांनी त्यांना खूप मोठा त्रास दिला, परंतु न डगमगता त्यांनी मोठ्या हिमतीनं त्यावर मात करत संपूर्ण सांगली जिल्हाच नव्हे तर राज्यामध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यातील आक्रमकता व समाजाप्रती असलेली जाण ओळखून त्यांना विधान परिषदेवर संधी दिली. त्यांनी या संधीचं सोनं करत विधानमंडळात समाजातील प्रत्येक घटकाचे प्रश्न मांडून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. आजपर्यंत महसूलमध्ये महत्त्वाचा पण उपेक्षित असलेल्या पोलीस पाटील व कोतवाल यांच्या मानधनामध्ये त्यांनी मोठी पगारवाढ करून घेतली. त्याचबरोबर मेंढपाळांना देखील त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न करत चराई भत्ता देखील मंजूर करून घेतला. गावकुसाबाहेर राहणाऱ्या पालातील नागरिकांना देखील त्यांनी सन्मानाची वागणूक देत त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणत त्यांच्याबरोबर पालातील दिवाळी ही संकल्पना राबवली. त्यामुळे प्रथमच पालातील नागरिकांच्या घरी देखील दिवाळी अनुभवता आली. या सामाजिक कामाबरोबरच त्यांनी राजकारण करताना देखील विकास काम करताना विकास काम हे कायमस्वरूपी कसं उभं राहील याकडे लक्ष देत मतदारसंघामध्ये आरोग्याच्या माध्यमातून ग्रामीण रुग्णालय उपकेंद्र निर्माण केली. विधान परिषदेमध्ये त्यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणे व गावगाड्यातील नागरिकांचा प्रश्न पोटतिडकीने मांडली. त्यांनी मांडलेल्या प्रत्येक प्रश्नाबाबत शासनाला दखल घ्यावी लागते. उत्कृष्ट संभाषण कौशल्य व प्रश्न मांडण्याची पोटतिडकीमुळेच आमदार पडळकर यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळाला. power marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.